घटनेच्या निषेधार्थ प्रथमतः मी या राज्याचे मुख्यमंत्री, जातीवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्या तितक्याच जातीवादी पोलीस प्रशासन, परभणीचं पोलीस प्रशासन या सर्वांचा मी एकदा प्रथमतः जाहीर निषेध करतो. परंतु मित्र, हा निषेध करायचा तर किती दिवस, किती वेळ निषेध करायचा? आतापर्यंत किती वेळ निषेध करत आलोय? मग हे घटना घडतात या कशामुळे घडतात? या घटना घडू नये यासाठी काही करता येईल का? मला थोडं मागे जायचं झालं तर दिल्लीमध्ये जेव्हा जंतर मंतरवर संविधानाची प्रत जाळण्यात आली तेव्हा सुद्धा संविधानवाद्यांनी, संविधानप्रेमी जनतेने रोडवर उतरले. परंतु या पोलीस प्रशासनानं, जातीवादी शासनानं आणि पोलीस प्रशासनानं या संविधान जाळणाऱ्यावर काहीही गुन्हे दाखल न करता किंवा त्यांना मोकाट सोडून ज्या संविधानप्रेमी जनतेने व संविधानाच्या सन्मानार्थ रोडवर उतरले त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल केले. त्यानंतर भीमा कोरेगाव सुद्धा ते झालं. दंगल करणारे एकबोटे आणि भिडे मोकाट आहेत, परंतु ज्या लोकांनी त्या घटनेचा प्रतिकार केला त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल केले, आज ते जेलमध्ये आहेत. आज परभणीमध्ये घटना घडली ही सुद्धा तशीच आहे. त्या संविधान जाळणार, ज्या संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड केली त्याला मनोरुग्ण म्हणून घोषित केलं आणि ज्यांनी त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला त्यांना मात्र मारून मारून त्यांचा जीव घेण्यात येत आहे. मग आपण करायचं तर काय करायचं? तर संविधानाचं रक्षण करणं हे जर चुकी असेल आणि त्याचा मोबदला जर जीव घेण्यात जर होत असेल तर मित्रांनो, 2 मिनिटं ऐका दादा, ठामपणे सांगतो, जर संविधानासाठी जीव जर द्यायचा असेल, ते शासन आणि प्रशासन संविधानप्रेमी जनतेचा जर जीव घेत असेल तर आम्ही सर्वजण या संविधानासाठी जीव द्यायला तयार आहे. कारण ते आंदोलन होत होतं जो संविधानाच्या प्रतिकृतीच्या विरोधात जे सन्मानार्थ जे लोक रोडवर उतरलेत त्यांच्यावर असे ज्या प्रकारे कोम्बिंग ऑपरेशन राबवून घरात घुसून घुसून मारलं. मला प्रश्न असा आहे की एका वेळेस मुंबईमध्ये एक हत्याकांड झालं होतं, रमाई हत्याकांड, रमाईनगर हत्याकांड. त्या हत्याकांडामध्ये कितीतरी जीव लोकांवर डायरेक्ट बेछूट गोळीबार केली आणि त्या गोळीबारामध्ये किती जण मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर त्या मनोहर कदम नावाच्या PIची पाठ कोणीतरी थापडली होती. मला सांगा, प्रशासन आहे, जनतेचं रक्षण करण्यासाठी प्रशासन असतं.
परंतु तेच प्रशासन गोळीबार करत असेल आणि त्या गोळीबार करणाऱ्या PIची कोणी पाठ थापटत असेल तर हे संविधानामध्ये आहेत का? आपण या लोकशाहीमध्ये राहतो का हुकुमशाहीमध्ये? मला शंका अशी आहे की हा अशोक घोरबांड हा जिथं जातो तिथं जातीवादी प्रकरण घडतं. मला ही मोठी महत्वाची शंका आहे की याच्या पाठीवर सुद्धा या देवेंद्र फडणवीस सारख्या माणसाची काय हात आहे का, ही मात्र महत्वाची शंका आहे. कारण बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय काही कारणामुळं जयंती काढली म्हणून खून केला जातोय, बाबासाहेबांची रिंगटोन वाजवली म्हणून हत्या केली जाते. अरे ह्या बाबासाहेबांच्या जनतेने तर राहायचं की नाही? आंबेडकरी विचारधारा या भारतामध्ये चालते की नाही? मग आपण करायचं काय? या घटना घडतात का? मला असं वाटतंय या ताईंनी सांगितल्याप्रमाणे याला जबाबदार कोण? मी जास्त वेळ घेणार नाही, पण एका दोन शब्दामध्ये सांगतो याला जबाबदार कोण आहे. माझा प्रश्न असा आहे की हा जबाबदार आपण तुम्ही आम्ही आहेत. त्याचं कारण काय की अगोदरच्या काही दिवसाच्या काळापूर्वी या समाजामध्ये क्रांती करणारे लाल पैदा होत होते, परंतु आजच्या काळामध्ये पैसे घेऊन विकल्या जाणारे दलाल पैदा होत आहेत, म्हणून हा अत्याचार घडत आहे. आणि जर हे प्रश्न थांबवायचे असतील तर दलाल पैदा होण्याच्या ऐवजी क्रांती करणारे लाल पैदा होणं गरजेचे आहे. त्यामुळं जी घटना घडली त्या घटनेचा मी जाहीर असा निषेध करतो आणि या कार्यक्रमाच्या समारोपासाठी मी आपल्या या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वांना एकदा उभं राहण्याची विनंती करतो. आणि
वाकडे.